श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवघरात शंख का ठेवला जातो यामागचे कारण सांगणार आहे. तर बघा, धार्मिक दृष्टिकोनातून शंख अत्यंत पवित्र मानला जातो. कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात शंख फुंकणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना शंख खूप प्रिय आहे. शंखातून जल अर्पण केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. असे म्हणतात की समुद्र मंथनातून मिळालेल्या मौल्यवान रत्नापैकी एक म्हणजे शंख. शंखपूजा आणि त्यासंबंधीचे नियम शास्त्रात नमूद आहेत. जाणून घ्या शंखाचे महत्त्व आणि त्यांच्याशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. तर बघा, पूजेमध्ये शंख आवश्यक आहे. ज्योतिषी पराग कुलकर्णी यांच्या मते शंखाचा संबंध माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्याशी आहे. अशा स्थितीत भगवान विष्णूंची पूजा करताना शंखाचा वापर फलदायी ठरतो. प्राचीन काळी ऋषी मुनींची पूजा यज्ञ करताना शंख वापरला जात असे. शंखाच्या आवाजाने देव प्रसन्न होतात आणि भक्तांची हाक ऐकतात, म्हणून पूजेत शंखनाद शुभ आहे. पूजेच्या खोलीत शंख ठेवल्याने देवी लक्ष्मीचा वास होतो. दक्षिणावर्ती शंख तर अधिक शुभ आहे आणि फलदायी आहे. सकाळ संध्याकाळ शंख वाजवल्याने घरातील वाईट शक्तीचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा पसरून कुटुंबातील सदस्यांचा मूड सकारात्मक राहतो. शंखाशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. शंखाशी संबंधित काही नियम शास्त्रात सांगितले आहेत. पूजेमध्ये समाविष्ट असलेला शंख वाजवू नये. तुम्ही इतर कोणताही शंख फुंकण्यासाठी वापरू शकता, कारण पूजेच्या शंखाला तोंड लागले लागल्याने त्याला आपली थुंकी लागते, म्हणून पूजेमध्ये समाविष्ट असलेला शंख वाजवू नये. शंख देवघरात लाल कपड्यात ठेवावा. पूजेच्या वेळी शंख शुद्ध पाण्याने भरा आणि ते पाणी संपूर्ण घरात शिंपडा. शंख फुंकण्यापूर्वी नेहमी गंगाजल किंवा पवित्र पाण्याने स्वच्छ करणे आवश्यक आहे.
शंखाचे हे नियम पूजेच्या वेळी लक्षात ठेवा. आता बघूया शंखाचे प्रकार. तर बघा, दक्षिणावर्ती, मध्यवर्ती आणि वामावर्ती या तीन प्रकारच्या शंखाचा उल्लेख धर्मग्रंथात आहे. श्री विष्णूंचा शंख मध्यभागी आणि देवी लक्ष्मीचा शंख डावीकडे असल्याचे मानले जाते. मान्यतेनुसार दक्षिणावर्ती आणि वामावर्ती शंख पूजेच्या वेळी वापरतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.